दादा शेतकरी का?
हो, चांदवड.
कुठलं गाव? चांदवडचे शेतकरी. मित्रांनो वासर एक नंबर आहे, भारी वासर आहे. हे बघा, आदत का दोन दात? दोन दात आहे. बरं, आंडू आहे, दोन दात आहे. चालतंय गाड्याला?
हा, गाडीला धरेल, वखराला कधी मध्ये हाकेला.
वखराला कधी पण गाड्याला चांगलं चालतं का?
हा,
बरं, काय किंमत?
किंमत पंचेचाळीस हजार रुपये.
किंमत पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
पंचेचाळीस.
लागली बाजारात काही मागणी?
हो, पस्तीस हजार रुपयेपर्यंत माग.
कशी? पस्तीसला मागताय. काय अपेक्षा आहे आपली फायनल?
आपली चाळीस हजार रुपये पक्की. हा,
चाळीसची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस पंधरा एकोणसत्तर बावन्न.
पंच्याण्णव पंचेचाळीस पंधरा एकोणसत्तर बावन्न. काय नाव दादा?
ज्ञानेश्वर पवार.
ज्ञानेश्वर पवार, चांदवड प्रॉपर. नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या युट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला मी चाळीसगावमधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसचा शेवटचा चाळीसगाव बैल बाजार. पूर्ण वर्षभर दोन हजार पंचवीस तुम्ही जेवढं प्रेम आपल्या चॅनलला दिलेलं आहे, मला दिलेलं आहे, असं प्रेम आशा करतो की दोन हजार सव्वीसमध्ये देखील मित्रांनो तुमचं नेहमी माझ्यावरती असणार आहे. टोटल आता हा दोन हजार पंचवीसचा शेवटचा बाजार असणार आहे. इथून पुढचा जो बाजार हा दोन हजार सव्वीसचा असणार आहे, बरोबर. जसं दोन हजार पंचवीस तुम्ही पूर्ण माझ्या चॅनलला सपोर्ट केलेला आहे, तसं दोन हजार सव्वीस देखील मित्रांनो सपोर्ट करा अशी आशा व्यक्त करतो. पूर्ण व्हिडिओ चॅनल चाळीसगाव बाजारचे बघत चला. आपण शेतकऱ्यांसोबत व्यापाऱ्यांचे देखील बैल जोड्या वगैरे दाखवत असतो. आता व्यापाऱ्यांचा एक स्पेशल व्हिडिओ असणार आहे, त्याच्यासोबत मित्रांनो शेतकऱ्यांचा देखील असणार आहे. तर टोटली व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण बघत चला. तुमचे मित्र वगैरे असतील ज्यांना बैल बाजारामध्ये आवड असेल किंवा शेळी पालनामध्ये आव आवड असेल, म्हैस बाजार असेल, मित्रांनो शेतकऱ्याशी निगडीत ज्याही गोष्टीमध्ये आवड असेल तर मित्रांनो त्यांना हा व्हिडिओ पुढे पाठवत चला. आपण शेतकऱ्याशी निगडीत सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्या चॅनलवरती दाखवत असतो. तर धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो हे बघा शेतकऱ्यांची जोड आहे. त्यांना विचार व्यापारी का शेतकरी, ते शेतकरी म्हणे. हे बघा जोड, उंच पूर्ण जोड आहे.
नाही नाही दादा नाही.
कुठलं गाव?
दाभाडी, दाभाडी, जळगाव, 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 मालेगाव, जळगाव.
मालेगाव दाभाडी, मालेगाव जळगाव. बरं, काय किंमत दादा?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. थोडा अशी फिरवता का थोडं? एक दिसत नाही आहे. एक लाख तीस हजार मित्रांनो किंमत आहे. हा बघा इकडचा नर आहे मोठा, तुम्ही पाहू शकतात. हम्म इकडचा तुम्ही पाहिला, इकडचा पाहिला. एक लाख तीस म्हणताय. बाजारात काही मागणी लागली का?
माग लागणार नव्वद पंच्याण्णव सहा
कशी? नव्वद पंच्याण्णव. काय अपेक्षा आहे आपली?
लाखाच्या वर.
लाखाच्या वर अपेक्षा आहे. झुपणी सगळी मारक्या बशा उसपट्या सगळी बोलली राहील.
सगळी बोली
मोबाईल नंबर सांगा माऊली.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी बहात्तर चौसष्ट.
बहात्तर चौसष्ट.
काय नाव भाऊ?
संदीप भाऊ.
संदीप भाऊ. ठीक आहे. मित्रांनो बघा शेतकरी आहेत, एक वाजता आणलंय. दादा गाव कुठलं?
वलठाण.
वलठाण. बरं, काय किंमत सांगता याची?
सांगू एक्केचाळीस.
एक्केचाळीस सांगता. दाताला किती आहे?
दाताला दुसरा आहे तो.
दुसरा आहे.
हो, दुधाचा दात.
दूध दात आहे का? दो मित्रांनो आदत आहे, दुधाचं दात येतो.
काही टांग्या वगैरे काही झोपलं नसेल?
हा, चालतो ना.
चालतो का टांग्याला? काय लागली का बाजारात मागणी?
बाजारात मागणी मागताय त्याला पंचवीस पर्यंत.
मग काय अपेक्षा आपली?
सोडू त्याला प- छत्तीस सदोतीस पर्यंत.
छत्तीस सदतीस पर्यंत सोडशाल. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्केचाळीस चाळीस सत्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्केचाळीस चाळीस सत्याहत्तर. चाळीस सत्याहत्तर ना?
हो.
तुमचं नाव सांगा.
दीपक त्रिभुवन.
दीपक त्रिभुवन.
त्रिभुवन.
शेतकरी का?
शेतकरी.
कुठलं गाव?
ओढर.
ओट बोटर
गणेशपूर ओढर.
गणेशपूर ओढर का?
हा.
बरं, काय किंमत जोडीची?
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार. दाताला आदत का दोन दात?
एक दोन दाते पलीकडचा हात आधा ते.
हा आदत आहे, तो दोन दात आहे.
नाही, हा आधा ते ना, दोन दाते.
अच्छा, हा दोन.
खरं बदल करणार तो.
अच्छा अच्छा, इकडचा मित्रांनो दोन दात आहे, तिकडचा आदत आहे, असं कन्फ्युजन आहे, काय हरकत नाही. अं, जोड बघा. भाऊ, काही लागली मागणी बाजारात?
काही नाही अजून.
नाही का अजून? आता आले का?
येऊन जाऊ राहिले.
येऊन जाऊ राहिले.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ चोवीस वीस दहा.
अठ्ठ्याण्णव साठ चोवीस वीस दहा. काय नाव?
रमेश मल्लू राठोड. रमेश मल्लू राठोड.
रमेश राठोड. बर, इकडे दिसत आहे. भाऊ, काय किंमत आहे वासराची? पंचवीस हजार रुपये. मारतो का गरीब?
नाही, गरीब.
गरीब आहे. पंचवीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो, आदत आहे. कुठलं गाव भैया?
कर्जई.
खरजाई. बरं, लागली की बाजारात मागणी?
अठरा हजारला मग.
अठराला मागताय. काय अपेक्षा आपली?
आपली वीस हजार.
वीस हजाराची अपेक्षा. मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी सदुसष्ट चौऱ्याहत्तर पस्तीस बत्तीस.
सत्याऐंशी सदुसष्ट चौऱ्याहत्तर पस्तीस बत्तीस. काय नाव?
प्रणव ढवळे.
प्रणव ढवळे. मित्रांनो, ही जोड देखील शेतकरीच ना? कुठलं गाव?
दोन पिंपरी.
दोन पिंपरीचे शेतकरी आहेत. हा इकडचा बघा, तिकडचा पण दाखवतो तुम्हाला. हे बघा दादा, दाताला किती?
ते दोन चार.
दोन कोणता आहे?
हा दोन या चार आहे.
हा इकडचा निळा चार आहे, तो दोन आहे. बरं, दोन आणि चार आहे. अं, काय किंमत सांगायची?
ते सांगायचे एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी. काय लागली मागणी?
हो, पासष्ट अडुसष्ट मागतायत.
कशी? पासष्ट अडुसष्टला मित्रांनो मागताय, एक्क्याऐंशी भावाची सांगायची आहे. तुमची फायनल काय अपेक्षा आहे?
फायनल काय बहात्तर पंच्याहत्तर आले तू.
बहात्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस झिरो नऊ झिरो नऊ.
नव्याण्णव पंच्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस झिरो नऊ. काय नाव दादा?
विजय पवार.
विजय पवार, गाव दोन पिंपरी. मित्रांनो, एक जोड दिसते. दादा नमस्कार, काय किंमत राहत राहत?
त्याचे सांगायचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. बरं, कामाला सगळं चालू आहे का?
आखलून पैसे, आखलून पैसे.
आकलून पैसे का काढून टाकले यांनी?
हो, काय म्हणता किंमत?
तुमचे सांगायचे पासष्ट.
पासष्ट. हा, लागली बाजारात काय मागणी?
मागणी लागली.
कशी?
बावन्न, त्रेपन्न, पंचावन्न.
बावन्न त्रेपन्न. काय अपेक्षा आपली?
पन्नासच्या आहे, साठच्या खड्ड्यात आम्ही देऊन टाकू.
बरं, साठच्या खाली देऊन टाकशाल.
पंचावन्न, छप्पन्न.
पंचावन्न छप्पन्न. मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ.
ब्याऐंशी झिरो आठ.
बत्तीस चौदा.
बत्तीस चौदा.
सतरा.
सतरा. तुमचं नाव?
समाधान पवार.
समाधान पवार. गाव? हिरापूर. हे बघा मित्रांनो, जोड आहे. दादा कुठले?
भाऊ चाळीसगावचा आहे.
चाळीसगावचे का?
हा, ती सांगायची एकाहत्तर आहे.
काय किंमत आहे? सांगायची एकाहत्तर आहे. द्याय घ्यायचे?
द्यायला देऊन टाकू ना, साठ लावून आले देऊन टाकू.
साठ लोकांना देऊन टाकशाल. काय लागली का मागणी?
हा, मागितले.
कोणी मागितलं का? कसे?
छप्पनची मागणी झाली.
छप्पनची मागणी झाली.
हो हो, साठच्या बी इकडे तिकडे झालं, थोडंफार देऊन टाकू.
बरं, साठ पर्यंत देऊन टाकशाल. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव नव्वद.
अठ्ठ्याण्णव नव्वद.
बहात्तर ऐंशी सत्त्याण्णव.
बहात्तर ऐंशी सत्त्याण्णव. काय नाव तुमचं?
किशोर भाई.
किशोर भाऊ. असे जवळ या ना. मित्रांनो बघा, हे दादा पण शेतकरी आहे. काय किंमत सांगता? एक पाच. दाताला पूर्ण आता जुळताय. बरं, कामाची बोली? सर्व कामाची बोली. मारक्या बाशा उसपट्या सगळं बांधेल. चालतं मित्रांनो, एक पाच किंमत सांगताय. आता इथून मागून तुम्हाला दाखवतो. हे बघा, काय लागली का बाजारात मागणी? कशी? पंच्याहत्तर ऐंशी. काय अपेक्षा आहे फायनल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णवची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी.
पंच्याण्णव एकोणऐंशी पंचावन्न झिरो एक झिरो तीन.
पंचावन्न. झिरो एक झिरो. झिरो तीन.
काय नाव दादा?
बाळा सूर्यवंशी.
बाळा सूर्यवंशी. गाव?
मोंढाडा पिंपरी.
मोंडा पिंपरी, पारोडा तालुका. दादा शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? पाटोंडा. ठीक आहे का? जोडचं काय सांगता?
काय?
एक लाख वीस हजार. मित्रांनो, जोडचे एक लाख वीस हजार सांगताय. काय लागली का मागणी? कसे मागताय? सत्तरचे मागताय. काय अपेक्षा फायनल?
फायनल आहे नव्वद पंच्याण्णव.
नव्वद पंच्याहत्तरचे. हे बघा, कामाची बोली रे सगळी, गाडी वक्कर सगळं. याचं काय सांगता? तीस हजार. मागितले कोणी? पंचवीसला मागितलाय. बरं, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणऐंशी.
पंच्याण्णव एकोणऐंशी
पंधरा त्र्याहत्तर बहात्तर.
पंधरा त्र्याहत्तर बहात्तर. काय नाव?
काशीनाथ दौलत चौधरी.
काशीनाथ दौलत चौधरी, पाटोंदा, चाळीसगाव पाटोंदा. एक दिसते वासर. हे बघा, इकडे पण तुम्हाला बघायला भेटेल बैल वगैरे. बघत चला. इकडे जोड दिसते म्हैसूर वासरांची.
कुठलं गाव? कोळपेवाडी. नांदगाव का मनमाड? शिर्डी कोपरगावकडे का? कोळपेवाडी. चालेल. हे बघा मित्रांनो, शिर्डी कोपरगाव या साईडला. भाऊ, काय किंमत सांगता वासरांची? काय किंमत आहे? एक लाख वीस. मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगताय वासरांची. वासर तुम्हाला दाखवतो मी. अशी घ्या ना थोडंसं भैया, अशी घ्या ना. हे बघा वासर. हा एक दोन दात आहे मित्रांनो, एक तिकडचा आदत आहे. हे बघा दोन दात आणि इकडचा आदत दाखवतो, दोघी तुम्हाला दाखवतो. हे बघा भाऊ, बाजारात लागली काय मागणी? हा मित्रा, बाजारात काय मागणी लागली का?
हा, चालू आहे ना.
कशी?
बाजारात याला माहित नाही चाळीसला, त्याला पस्तीसला.
हा, आणि त्याला पस्तीसला मागताय. अशी जोड केवढा सांगता तुम्ही?
जोड ऐंशी हजार.
जोड ऐंशी हजारला. बरं, झुपलाय टांग्या वगैरेला?
हो,
झुपलाय का? मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट सतरा तीन हजार.
सत्त्याण्णव सहासष्ट सतरा तीन हजार. मित्रांनो, तीन तीन शून्य आहेत शेवट.
हो.
हम्म. इकडे बघा. हां, काय नाही, फोटो काढ. हे बघा, गरीब आहेत का?
हो, लहान पोरं.
चालेल. मित्रांनो बघा, हा कोणाचा आहे? तुमचा आहे? कुठलं गाव?
येवलामध्ये पिंपळगावले.
येवला पिं पिंपळगाव लेप.
पिंपळगावले.
काय किंमत सांगता याच्यावाली?
साठ हजार.
साठ हजार. दाताला पूर्ण सहा दात आहे.
सात हजार.
कामाला ओके का?
कामाला नाही, टांग्याला.
टांग्याचा आहे. बरं, आतून बाहेरून पब्लिक चालतो का?
दोन्ही साईड चालू. पब्लिकला चालू.
झोपून दिसेल का असंच माती म्हणून?
झोपून न देऊ, माती म्हणून न देऊ.
जसं दाम लागलं तसं. बरं, काय दाम करता?
फायनल देऊ साठ पंचावन्न पर्यंत.
साठ पंचावन्न पर्यंत. मित्रांनो, साठ पंचावन्न फायनल द्यायची अपेक्षा आहे. सहा दहा ते. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार अकरा झिरो चार अकरा चौऱ्याऐंशी अडोतीस.
शहाण्णव झिरो चार अकरा चौऱ्याऐंशी अडतीस. तुमचं नाव?
प्रसाद दुनबळे, पिंपळगावले.
बरं, प्रसाद डुंबडे.
दुनबळे.
गरीब आहे का मारतो?
नाही, नवीन माणसाला दाखव.
हा, तो गरमच राहील. ठीक आहे. डबल दावा आहे मित्रांनो. नवीन माणसा थोडं कुरकुर करेल तो. मित्रांनो, शेतकरी का व्यापारी? शेतकरी. मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे म्हैसूरमध्ये, तुम्ही पाहू शकतात. कामाची जर तुम्हाला गॅरंटी पारखायची असेल तर तुम्ही बघू शकतात. त्यांचा हा आला तो तुम्हाला समजेल. खांदी तुम्ही पाहू शकतात, खांदीवरून तुमच्या लक्षात येऊन जाईल. दादा, गाव कुठलं? दैवत. बरं, काय वापर करता?
सांगायला पंच्याण्णव आहे, शहात्तरला मागितलेली. बरं, गाडी वखर काय असेल ती सगळी बोली का? अगोदर कुठे चालायची? शेताला का ऊसतोडीला होते? शेताला आहे का? बरं, गरीब आहेस, एकदम गरीब आहेत का? शहात्तरला मागितली. काय अपेक्षा आपली फायनल? ऐंशीची अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा. नव्वद बावीस अठ्ठेचाळीस झिरो पाच सदतीस. असं या ना समोर बैलाच्या थोडं इकडे नाही, तिथंच आहो तुम्ही तिथंच. ए, ऋषी.
बामना माणूस हे बामना माणूस.
हा, थांबा थांबा. हो हो चालतं, ठीक आहे. शेतकरी का व्यापारी? शेतकरी का? अं, दो- ये- तिघी बैल तुमचे का?
हा.
मित्रांनो, बाबा शेतकरी आहेत, तिघे बैल त्यांचे सांगतायत. हे बघा, जोडची किंमत काय सांगता?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. दाताला करदात?
कर्जात.
बरं, कामाची बोली, गाडी वखर कंप्लीट, मारक्या बाशा उसपट्या सगळे बांधायला राहशील.
सगळ्या कामात.
हे बघा, काय म्हणली किंमत?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. कोणी मागितले का बाजारात?
मागा.
कशी मागते?
सत्तरला, पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर. काय अपेक्षा फायनल?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीची अपेक्षा आहे. बरं मित्रांनो, जोडी दाखवतो पूर्ण. हे बघा, जोडी चांगली आहे, एक रंगी आहे. याचं काय सांगता?
साठ.
साठ हजार रुपये. दा मित्रांनो, बासष्टला त्याला मागताय. कि किती कुठे कुठे मागणी लागली याला?
सगळ्या कामाला आहे.
नाही, मागणी कशी लागली आता या बासष्टला? हे मागता, बाकी कशी मागितलं कोणी?
पन्नास पंचावन्न माग.
पन्नास पंचावन्न. आता मित्रांनो, तो समोर बासष्टला मागून गेला. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न सदोतीस अकरा अठ्ठ्याण्णव.
शहाण्णव सत्तावन्न सदोतीस अठरा सदोतीस अकरा अठ्ठ्याण्णव.
अकरा अठ्ठ्याण्णव.
बरं, तुमचं नाव?
सखाराम भगत.
विक्रम सखाराम भगत.
सखाराम भगत.
गाव?
वायगाव. वायगाव.
वायगाव, तालुका चांदवडे.
चांदवड.
मित्रांनो, वासरू बघा म्हैसूरमध्ये आदत आहे, आदत आहे ना? गाव कुठलं?
हो.
करमुळ पौर. बरं, आपल्याच भागातले. काय किंमत करता दादा?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार. झोपलाय का?
मग पाटील चालतो ना.
फाटी चालतं का? बरं, काय लागली बाजारात मागणी?
मग आले ना, दोन तीन गिरे आले, कोणी तीस पंचवीस पस्तीसला मागितलंय.
कोण तीसला मागतं, कोणी पस्तीसला मागतं. कुठून घेतलं होतं?
ते घेताना ते आता मोठ्या भावाने घेतलं ते सांगतो त्याच्यामुळे.
असं आहे. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
पंचावन्न एकसष्ट एकसष्ट पंच्याऐंशी पंचवीस पंचवीस तेहतीस.
पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी पंचवीस तेहतीस. काय नाव?
सतीश महाजन.
सतीश महाजन. मित्रांनो, या वासरामध्ये कसं असतं, घेताना जेव्हा लहान असतं तर लय महाग किमती असतात.
बरोबर. पण जर तुमच्यापाशी चांगल्या नंबरात पडले तर तुम्हाला योग्य ती किंमत म्हणजे तुमच्या अपेक्षेच्या बाहेर किंमत देऊन जातात. पण जर नाही पळालं तर तुम्हाला मग कधी कधी घेतलेल्या किमतीपेक्षा देखील कमी भावामध्ये विकावं लागतं, असं देखील होत असतं. जर तुम्ही असे वासरं घेत असतात खरेदीचे तर त्यांना चांगला सराव, चांगला व्यायाम वगैरे असेल किंवा चांगलं खानपीन असलं तर ते वासरं शंभर टक्के किमती वगैरे देऊन जातात. आता बघा हा टांग्याचा आहे, आता हा देखील टांग्याचा आहे. हा आता सहा दात पूर्ण दात झालेला आहे, पूर्ण दात असेल. तर जे म्हैसूर वासरामध्ये मित्रांनो ही तुम्हाला पाहायला भेटेल. आता बघा ही जी जोड आहे ना, ही जोड देखील अशीच घेतली असेल, बरोबर. जात ही गरम असते भरपूर. तर कधी कधी घेतलेल्या किमतीपेक्षा निम्मी किमतीने देखील विकावं लागतात, अशी परिस्थिती म्हैसूर वासरामध्ये होऊन जाते. तर म्हैसूर वासर कोणी घ्यावा, ज्याच्यापाशी सगळ्या गोष्टी जागेवरती उपलब्ध आहेत. चारा व्यवस्थापन असेल, शर्यतीच्या पाट्या व्यवस्थापन पाट्या वगैरे असतील की जास्त खर्च न करता तुमच्या बैलांना सराव वगैरे होईल. तुमच्याजवळ तुमचा मित्रपरिवार असेल तर तुमच्या बैलांसाठी मेहनत घेत असतील, तुमच्या वासरांसाठी, तर ह्या गोष्टी असतील तुमच्या, तर तुम्ही शर्यतीचे वासरं घेण्यामध्ये इंटरेस्ट घ्यावा. चला, आणि जर तुम्ही नवीन असणार शर्यतीमध्ये तर सुरुवात खिल्लारपासून करावी. खिल्लारमध्ये कसं असेल तुम्हाला थोडा कमी रेटमध्ये खिल्लार भेटेल आणि जर नाहीच टांग्याला पडलं तर तुम्ही शेती कामाला त्याचा वापर वगैरे करू शकतात, बरोबर. आणि वासरं ओळखताना तर समजा दोन दात होईपर्यंत तुम्ही बघून घ्यायचं की वासरं शर्यतीचा कामाचा आहे का नाही. जर पडत नसेल तर त्याला लगेच तुम्ही शेती कामाची जी सवय आहे ती लावून घ्यायची. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.